HM GHATMATA NEWS.
इस्लामपुरात वाळवा बाजार समोर भर दिवसा कुख्यात गुन्हेगाराचा धारदार शस्त्राने वार करून निर्घृणपणे खून. इस्लामपूर येथील कुख्यात गुन्हेगार नितीन संजय पालकर, राहणार इस्लामपूर, याचा अज्ञात हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने वार करून निर्घृणपणे खून केला आहे. आज गुरुवारी भर दिवसा येथील वाळवा बाजार समोर ही घटना घडली आहे. या थरारक घटनेने इस्लामपूर शहरात एकच खळबळ माजली आहे. मृत पालकर यांच्यावर खून, खुनाचे प्रयत्न, खंडणी, हाणामारी असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याला मोक्काही लावण्यात आला होता. तो सध्या जामिनावर बाहेर होता. याबाबत पोलीस व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी: गुरुवारी दुपारी वाळवा बाजारजवळ असलेल्या एका पानपट्टीसमोर पालकर याच्यावर धारधार शस्त्राने हल्ला करण्यात आला. गुरुवार हा बाजारचा दिवस असल्याने या ठिकाणी मोठी वर्दळ होती. भर रस्त्यात रहदारीच्या ठिकाणीच हा हल्ला झाल्याने एकच आरडाओरड सुरू झाली. रक्ताच्या थोराळ्यात पडलेल्या पालकर याला उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला असल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. तर याबाबत इस्लामपूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. याबाबत इस्लामपूर पोलीस अधिक तपास करीत आहेत.
HM GHATMATA NEWS.